माझे भाऊ शिरू सौदागर आणि इथं जमलेले माझे सर्व साहेबाचे आणि माझे कार्यकर्ते, मला साहेब एक बोलायचं आहे. मी चार निवडणूक राष्ट्रवादी करून लढलो, पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परांडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि काय करावं लागेल. का का काळजी घेतली नाही? ती स्वतःच मॅनेज होते. ती म्हणायचे की माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसायला पाहिजे, का तर मी संपल. म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना सहकार्य करायचे. आणि निवडणूक लागली नगरपालिकेची, पंधरा हजार पंचवीस हजार याचे पुढे आम्हाला रुपया बी दिलेला नाही साहेब. तुम्ही बोला, पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपयामध्ये कशी निवडणूक होईल? का यांचं ठरलेलं होतं, एकतर पैसे बी द्यायचे नाही आणि सहकार्य बी करायचं नाही. आपोआप विरोधकाची नगरपालिका यायची. नाहीतर यांना पहिल्यापासून, या काळापासून मी राजकारणात आलो, दोन हजारला सम दोन हजार एकला पहिल्यांदा आलो, पण दोन हजार एकच्या नंतर जी बी निवडणूक झाली सगळे मॅनेजमेंट, नेताच मॅनेज, तर आम्ही काय करणार? आज अशी परिस्थिती आहे, नेता आभार येत आहे. दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदाराची मुलं, जसं आरक्षण पडलं तसं रोज बैठक घेतात. कुठला माणूस टाकायचं आणि बिरीज टाकतात. हिशोब केला हे गणित चुकतंय, हिशोब केला हे गणित चुकतंय. मला एक बोलायचं आहे, ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत, तुम्ही तुम्ही आहेत म्हणून ते गणित चुकतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी एवढा मोठा नाही, फक्त माझ्या मागा परांड्याची जनता, प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे. एकही जात अशी नाही की परांडा शहरातली ती की माझ्या पाठीशी नाही. ही कारणामुळे यांचं गणित चुकतं. मला दुसरा बोलायचं आहे साहेब की आता अशी स्टेपवर आले आमचे जुने नेते, दोन जागा दिली तरी चालेल म्हणले मला. अहो, ज्या परांडा शहरामध्ये सबळावर सगळी नगरपालिका चालत होती, आता म्हणतात दोन जागा दिली तरी चालेल आणि जाकीर सौदागरला पाडावं लागेल. मला एक बोलायचं आहे की माझ्या आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा दोन्ही आमदारा माझ्या आमदारपेक्षा कुणी उभारून मला पाडून दाखवा, माझा ओपन चॅलेंज आहे. तुम्ही काय पाडता?
मला काय पाडता तुम्ही? तुम्ही उभा राहा ना. एक माझे आमदार प्रॉपर्टी यादीत नाव आहे, त्यांनी उभं राहावं. काय पाड पाडू शकत नाही. आणि माझी माग इतकी मोठी ताकद परांड्याची जनता बी म्हणती, सावंत साहेब म्हणतात त्यांच्या माग, सावंत साहेब आहेत त्यांच्या मागे, ही ऐकत नसतो. आणि त्याच्यानंतर बारका सावंत साहेब जाकीर सौदागर आहे म्हणतात. मला हेच बोलायचंय मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, हे आपलं काही करू शकत नाही. आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे, वीस नगरसेवक आणि एकवीसवा नगराध्यक्ष टोटल आणल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.